गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्या मृत्यूबाबत अफवा जोरात पसरत आहे. व्हॉट्सअपपासून ते फेसबुक आणि इंस्टाग्रामपर्यंत अनेक ठिकाणी धर्मेंद्र यांचं निधन झाले अशा पोस्ट शेअर होत आहे. मात्र या सर्व बातम्या पूर्णपणे खोट्या आणि बिनबुडाच्या असल्याचं त्यांच्या कुटुंबियांनी आणि व्यवस्थापन टीमने स्पष्ट केलं आहे. धर्मेंद्र यांचे सुपुत्र आणि बॉलिवूड अभिनेता सनी देओल यांनी चाहत्यांना आवाहन केलं, कृपया अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. पप्पा ठीक आहेत, डॉक्टरांच्या निगराणीखाली आहेत आणि त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत आहे. अशा चुकीच्या बातम्या पसरवणं हे संवेदनशील आणि अनादराचं काम आहे. त्याचबरोबर सनी देओल यांच्या टीमनेही अधिकृत निवेदन प्रसिद्ध करत म्हटलं, धर्मेंद्र यांच्या प्रकृतीत स्थिरता आहे, त्यांच्यावर योग्य उपचार सुरू आहे. कोणत्याही प्रकारच्या मृत्यूच्या बातम्या चुकीच्या असून त्या पसरू नयेत. ही अफवा सुरू झाली ती एका खोट्या ट्विटर अकाउंटवरून, जिथं लिहिलं गेलं RIP Dharmendra. काही क्षणातच ही पोस्ट व्हायरल झाली आणि विविध न्यूज पेज, फॅन अकाउंट्सनेही ती पुढे शेअर केली. अनेकांनी श्रद्धांजलीच्या पोस्ट केल्या, पण काही वेळातच धर्मेंद्र यांच्या कुटुंबाने या बातमीचं खंडन केलं. या घटनेमुळे पुन्हा एकदा सोशल मीडियावर अफवा पसरवण्याच्या धोक्याचा मुद्दा पुढे आला आहे. कोणतीही अधिकृत पुष्टी न घेता अशा संवेदनशील बातम्या प्रसारित केल्याने कुटुंबावर आणि चाहत्यांवर मानसिक परिणाम होतो. मिळालेल्या माहितीनुसार धर्मेंद्र यांना काही दिवसापूर्वी श्वासासंबंधित त्रास जाणवू लागला होता. यामुळे त्यांना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार धर्मेंद्र सध्या उपचारांना प्रतिसाद देत आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असून हळूहळू सुधारणा होत आहे. रुग्णालयात त्यांच्यासोबत हेमा मालिनी, सनी देओल, बॉबी देओल तसंच कुटुंबातील इतर सदस्य उपस्थित आहेत. धर्मेंद्र यांच्या मृत्यूच्या अफवेनंतर सोशल मीडियावर चाहत्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं. पण काही वेळातच सत्य समोर आलं आणि चाहत्यांनी दिलासा घेतला. धर्मेंद्र हे केवळ अभिनेता नाहीत, तर हिंदी चित्रपटसृष्टीतील एक सुवर्ण पर्व आहेत. 1960 पासून ते आजपर्यंत त्यांनी 300पेक्षा अधिक चित्रपट भूमिका साकारल्या आहेत. शोले, फूल और पत्थर, सीता और गीता, धर्मवीर, राजा जानी, गुलामी, प्रतिज्ञा, यादों की बारात, the beginning train यासारख्या चित्रपटांनी त्यांना अमर केलं. त्याचबरोबर अभिनयाने, नम्र व्यक्तिमत्व आणि विनम्र स्वभावाने धर्मेंद्र हे आजही लाखो लोकांच्या हृदयात जिवंत आहेत. त्यामुळे चाहत्यांच्या दृष्टीने ते कधीही मरणार नाहीत. धर्मेंद्र यांच्या मृत्यूबाबतच्या अफवेने पुन्हा एकदा सिद्ध केलं की सोशल मीडियावरील बातम्या तपासून शेअर करायला हवेत. ज्येष्ठ कलाकारांच्या आरोग्याबद्दल असं गैरजबाबदार वर्तन टाळणं हे प्रत्येक चाहत्याची जबाबदारी आहे. सध्याच्या घडीला धर्मेंद्र ठीक आहेत, उपचार घेत आहेत आणि त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत आहे. चाहत्यांनी फक्त एवढं लक्षात ठेवावं की ही मॅन अजूनही खंबीर आहे. त्यांचं मनोबल आणि चाहत्यांचं प्रेम त्याला पुन्हा उभा करेलच. तर धर्मेंद्र यांच्याबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.